चला, एंजल आज ट्युशनला नाही पाठवलेलं आहे, कारण तिने काल जो कुटाणा केला त्याच्याने तिला पॉटी काय मॉर्निंगला आली नव्हती. तर म्हटलं ट्युशनमध्ये जाऊन नको ते कुटाणे, त्याच्यामुळे पाठवलेलं नाही आहे. पण तिचं अजून निघलेलं नाही आहे, झाली आहे तिला पॉटी पण निघलेलं नाही आहे. बघू आता परत डॉक्टरकडे जाऊन.
कारण की त्यांचं टॉयलेट पण असं आहे ना, आपल्या जास्त नाही, आपल्यासारखं नाही. त्यांचं टॉयलेट दुसरं.
हां, टीचरचा. आणि मिश्काला मी सकाळी झोपवलं, दहा वाजता झोपून घेतली तिने. तोपर्यंत दहा साडेदहाला तोपर्यंत सगळं आवरून मी किचन क्लीन करून भांडे कपडे नाही झालेले आणि इथे भाज्या कट करून ठेवलेल्या आहेत. आज चपाती वगैरे काय करणार नाही, कारण माझा मूडच नाही आहे एंजलचं हे असं ऐकून. मग मी ह्या भाज्या वगैरे सगळ्या कट केल्या होत्या घरात अवेलेबल, तर म्हटलं भातच बनवून टाकूया. आणि मग आता साडे अकरा वाजले, पटकन भात बनवते आणि मग एंजलच्या स्कूलची तयारी करते. ट्युशनला नाही पाठवलं पण स्कूलला तिला पाठवणं गरजेचं आहे. स्कूल मिस नाही करू शकत, कारण मग नोट्स कोणी देत नाही असं होतं, जसं ओळखीचं नाही आहे, लांब लांब राहतात आणि एक्झाम पण आहे तिची, त्याच्यामुळे नाही करू शकत आपण. चला मग आता हे बनवून घेते आणि मग एंजलची तयारी करते मी. Good morning and welcome back to my new vlog. चला सकाळची कामं सगळे झालेले, कारण मिश्का झोपलेली, फक्त कपडे राहिले धुवायचे आणि एंजलला स्कूलला पाठवायचे की नाही हे अजूनही प्रश्न आहे, बघूया आता. चला दुपारी एंजल गेली शाळेत, कारण तिला पाठवावंच लागलं. तिचे बाबा म्हणले घरी थांबली ना किती मस्ती करत राहणार, तेवढं ती स्कूलमध्ये बसून जाईल आणि एक्झाम पण सुरू आहे, त्याच्यामुळे मग तिला घरी नाही ठेवलं. आणि आज तिचे पप्पा पण जरा एक कामासाठी बाहेर गेले. आणि ही मॅडम उठलेली आहे, पप्पा गेलेत एंजूला आणायला. हा पप्पा, तर मोबाईल त्यांचा घरी विसरलाय. तर ही अशी कॉल लिस्टमधून एक नंबर लावला, तिने डायल केला आणि हॅलो कट करते तर कट पण नाही करायला देत मोबाईल. म्हणजे तिला काय बोलायला तरी येत नाही. काय बोलते तू? हॅलो बोल, हॅलो बोल फोनवर. कोण आहे फोनवर?
पप्पा.
पप्पा आहे. बोल पप्पाला लवकर यायला बोल, कानावर लाव फोन. पप्पाला बोल लवकर यायला. पप्पाशी बोल. काय बोलते? पप्पाला बोल खाऊ घेऊन यायला. मिश्का नुसती बॉटलच आहे अंजू, बॅग कशाला घेऊन जाते समजत नाही मला. काय आहे अजून काहीतरी काय आहे बाई? चॉकलेट. हा मम्मा, आता दीदी चालली.
आता मी चालले बाबू, हिला करून दे.
बाय कर दीदीला. बाय जो, बाय. हाय हाय कर, हाय बाय कर, बाय हाय. चला, जेवण माझं आज लवकरच झालेलं आहे, कारण मिशका मूड जरा व्यवस्थित असला की पटापट करून घ्यावं लागतं. आज सुकट बटाट्याचा थोडासा रस्सा केला आहे, चपाती केली आहे. एंजल नाही खाणार, तिला ऑमलेट देईल बनवून. आणि तिचे पप्पा अजून आलेले नाहीत, बाहेर गेलेत. बघू ते आल्यावरती त्यांना काय हवं आहे. आणि हे कपडे माझे एवढे घड्या मारायचे, सर्व कपडे मला फोल्ड करायचे. धुवायला काय वाटत नाही, पण फोल्ड करायचं खूप कंटाळा येतो. काय मम्मा? हे माझं दूध फाटलंय, तर विचार केला की काय रसगुल्ले बनवूया. आणि एवढा हा गुलाबजामचा माझा पाक उरलेला आहे, म्हटलं दुसरा पाक न बनवता हाच थोडा ॲड करून थोडंसं पाणी ॲड करून उकळूया. बघूया आता हे बनवते. जेवण वगैरे झालेले आहे. आज मी सुकट बटाटा बनवलेला आहे, चपाती वगैरे झाली, म्हणजे खूप अगोदरच झालेलं आहे. पूर्ण पाणी गाळून घेतलं, थोडंसं मॉइश्चर वाटत होतं म्हणून हाफ चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकला. आता पूर्ण ना तळ हाताने रगडून घेते आणि मग गोळे करते ह्याचे. मस्त उकळलेलं आहे, त्याच्यातनं मी थोडंसं पाणी ॲड करून टाकलं, ते घट्ट होतं ना. आणि इथे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. एक टाकला, बघत होते सुटतोय की व्यवस्थित झालाय म्हणून. हा तरंगतोय म्हणजे व्यवस्थित झालेत आपले गोळे. आता ह्याला फास्ट करते आणि सगळे सोडून देते. चला आता थोडा वेळ हे मस्त बॉईल होऊ द्यायचे आणि मग रेडी आपले रसगुल्ले. पूर्ण वर तरंगलेत. आता हे झाले आपले इथे रसगुल्ले. थोड्या आता ह्याला ना आता थोड्या वेळाच्यात गरम ह्याच्यात होऊन जातील हे सगळे. वर तरंगले म्हणजे मस्त शिजलेत ते. थोडे थंड झाल्यावर बघूया आता.
One, two, three, four, Five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Where are you?
ती कुठे गेली? मिश्का कुठे? मिश्का बघ
चलो, फिर से मैं फिर से करती हूँ. नहीं, तू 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 तेरे one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one.
इकडे. काय केलं? ही बघ, ही बघ, हिचं हिचं बघ, हिचं. ही दोघांच्या मध्ये मध्ये. तिला पण कर ना.
ह्याने बघितलेलं ना?
नाही नाही बघितलेलं.
तुम्ही सांगितलं ना?
नाही
चिनू सच बोला.
नाही ग, नाही सांगितलं ग, नाही सांगितलं.
ठीक है, और लेतो. One two three four five six seven eight nine ten eleven one two three four five six seven eight nine ten eleven thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty
इथं बघ, परत घेते.
ए, का मारलं रे इंजूला?
thirty.
Mishka मारला इंजू तू मिश्काला?
काय? Where are you?
चिन्नूने दाबलं ना.
आओ.
ए इधर इधर छुपने का, इधर बाहर,
ये बता देती है.
इधर आओ. कौन बता देते हैं? वो भी ढूंढते हैं, उसको भी करो ना धप्पा, उसको भी करो, ऐसा ही करो, वो छुपती नहीं, ऐसे ही करो.
ए चल चिनू, अब तेरी डर.
तू पण लप मिशू, लप तू, तू पण लप, तुला दीदी करणार.
ए ए ऐसे घूम के करने का. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one.
<laughs>
इस इसको एक ही मिनट में धप्पा कर दिया. मैंने किया, मैंने किया, पहले मैंने किया है. चल अब मैं अब मैं.
चा खेळ चाललेला आहे, तिघेजण खेळतात. आता मला जेवायचं आहे, जेवण बाकी आहे. चला तर मग ब्लॉग एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Bye, good night. परत भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगसोबत.